तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून निदर्शने करून धरणे आंदोलन करण्यात आले. तेल्हारा तालुक्यातील सन दोन हजार बावीस मध्ये शेतकऱ्यांना दिलेली तुटपुंजी मदत परत करण्यात यावी अशा प्रकारच्या नोटीस महसूल प्रशासनाकडून देण्यात आल्या. तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करून त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम चालू असून त्या जमिनीवर अनेक वर्षांपासून गोरगरीब नागरिकांचे अतिक्रमण आहे. सदर अतिक्रमण निष्कासित करून सौर प्रकल्प उभारण्याचा शासनाचा डाव आहे. प्रकल्पाचे काम त्वरित बंद करा आणि शेतकऱ्यांना पाठविलेला नोटीस परत घ्या या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय तेल्हारा येथे धरणे आंदोलन करून निदर्शने करण्यात आले.
वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. अरे मुजोर सरकार, अरे मुजोर सरकार, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. वंचित बहुजन आघाडीचा.
मुक्काम मा गाव आहे सौंदडा.
हं.
मला पैसा एक रुपया भेटला नाही
कशाचा?
या याचा नापिकीचा.
हं.
आणि मला पांडेबुवानं पंचवीस पंचवीस हजाराचा मला ते हे दिलं बापा, नोटीस दिलं. मी कुठून भरू? ज्या दिवशी नोटीस हाती घेतलं त्या दिवशी थरथर कापायला लागली मी, लटलट कापो.
हं, हं.
आता पंचवीस हजार कुठून भरू मी? त्यातला त्या नाही पिली मला माहीतच नाही. हे जाणून मार बजांची आणि सरकार नाही वय काय शिकले पंच्याहत्तर वर्षाची आहो भाऊ मी.
बरं, याच्यातून <clears throat> अधिक तुमचे
जबरदस्तीने मग अंगठा केला पांडेबानं. नाही हो, ते नोटीस पांडेबान नेलं ना बिना अंगठ्याचं नोटीस माझ्यावर दिलं.
पांडेवाडा अंगठा घेतला.
तेल्हारा तालुक्याच्या वतीनं आज या तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचं जे आंदोलन उभारलं गेलं त्या आंदोलनाचा विषय असा होता की अतिवृष्टीचे दोन हजार बावीस तेवीसचे पैसे महसूल विभाग म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना जास्त दिले आणि जर ते पैसे शेतकऱ्यांनी परत दिले नाहीत तर त्यांच्या सातबाऱ्यावर आम्ही बोजा चढवू, ही भूमिका शासनानं घेतलेली आहे. आणि या भूमिकेच्या विरोधातच वंचित बहुजन आघाडीनं आज हे आंदोलन केलेलं आहे. आणि जर शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर जर या शासनानं जर बोजा चढवला तर या विरोधात आज धरणे आंदोलन केलं, पण याहीपेक्षा तीव्र आंदोलन शेतकऱ्यांच्या न्यायासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार आम्ही लढू.
आणि त्यामधून स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्याची ही धडपड तुम्ही एकदा एक महिन्याकरिता शेतकरी होऊन तुम्ही जीवन जगून पहा, त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी थोडी तरी म्हणजे काय म्हणतात त्याला लाज लज्जा वाटेल की आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी नोटिसा पाठवल्या. पहिली गोष्ट तर कधीच अनुदान तुम्ही पूर्ण देत नाही, परंतु दिलेलं अनुदान सुद्धा तुम्ही वापस मागत आहे, हे कुठेतरी तुमचा अन्याय होत आहे.
मला या ठिकाणी या सरकारला म्हणायचं आहे की हेच काम तुम्ही विधानसभेच्या लोकसभेच्या पूर्वी का केलं नाही? कारण की तुम्हाला लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करायची होती, तुम्हाला त्यावेळेस शेतकऱ्याचं हित मोठ्या प्रमाणात दाखवायचं होतं. परंतु आता दोन्ही ठिकाणी तुमची सत्ता बसल्यानंतर वर दे-, वर नरेंद्र मोदी आणि खाली देवेंद्र फडणवीस बसल्याच्या नंतर लगेच तुम्ही या तेल्हारा तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या कडून जबरीने वसुलीचा जो काही हा प्रताप तुम्ही चालवला आहे, प्रकार चालवला आहे, मी तहसीलदार साहेब तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की हा प्रकार तुम्ही त्वरित या ठिकाणी रोका, हा प्रकार तुम्ही त्वरित या ठिकाणी रोका. जर तुम्ही या ठिकाणी हा वसुलीचा प्रकार जर थांबवला नाही आणि यातून जर एखाद्या शेतकऱ्याची आत्महत्या जर झाली तर तुमचं तहसीलदार पद सुद्धा वंचित बहुजन आघाडी काढण्याकरिता सरकारला भाग पडेल, ही या ठिकाणी तुम्हाला मी वॉर्निंग देतो.